श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 37, नामस्मरणाची दिव्यशक्ती. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे एक मोठा दिव्य अनुभवांचा खजिनाच आहे. दिव्य अनुभव येण्यासाठी भगवंताचे नामस्मरण अखंड करणे जरुरीचे आहे. नामस्मरण आणि सद्गुरूंची भक्ती जर दृढ असेल तरच परमार्थाचे ध्येय प्राप्त होते. सर्वांनाच एकसारखे अनुभव येतील असे नसून प्रत्येकाच्या तळमळीवर त्या अनुभवांची स्थिती अवलंबून असते. अनुभव येत नाही म्हणून निराश होऊ नये. चिकाटीने सतत अखंड नामस्मरण करण्याचा अभ्यास ठेवावा. आपले अंतःकरण स्वच्छ झाले की अनुभवांच्या राशीच राशी पडतील. आपल्यातले विकार क्षीण होत चालले म्हणजे समजावे की आता आपण योग्य मार्गावर असून आपली नामसाधना व्यवस्थित चालली आहे असे गृहीत धरावे. नामस्मरणाने आपल्या शरीरात असलेले सुप्त भाव जागृत होतात. यालाच अष्टसात्विक भाव म्हणतात. सद्गुरूंच्या नुसत्या आठवणीने गहीवरून येऊन अश्रुपात होऊ लागला की समजावे आपले सात्विक भाव जागृत होऊ लागले आहेत. जसजशी आपली नामसाधना वाढू लागते तसतसे नामधारकाला अनुभव येऊ लागतात. आपण अनुभवांच्या पाठीमागे न लागता नामसाधनेच्या पाठीमागे लागावे, म्हणजे दिव्य अनुभव आपल्या पाठीमागे धावत येतील. नामस्मरण अत्यंत प्रेमाने घ्यावे. आपण केलेले नामस्मरण साक्षात सद्गुरू ऐकतात या भावनेने नामस्मरण करावे. आपण करीत असलेले नामस्मरण भगवंताच्या कानापर्यंत पोचते की नाही याचा विचार न करता आपले विकार किती क्षीण होत चालले आहेत हे तपासून पहावे. आपले विकार क्षीण होत जाणे, दुसऱ्याचे दुःख पाहून डोळे पाण्याने भरून येणे, भगवंताच्या कथा ऐकताना प्रेमाचे भरते येणे, कोणी आपल्याला शिवी दिली तर मनापासून राग न येणे, परस्त्रीकडे पाहून आईची आठवण येणे, सद्गुरूंच्याबद्दल अत्यंत प्रेम निर्माण होणे, अशा सर्व गोष्टी नामस्मरणाच्या अनुभवामध्येच मोडतात. अहो, तुकाराम महाराजांची स्वारी बहिर्दिशेला बसली तर मुखाने विठ्ठल विठ्ठल असे म्हणत असे. त्यांना कोणी याबाबत विचारले असता ते म्हणत, अहो त्याला मी तरी काय करणार, माझी वाचा विठ्ठलाच्या नामाने अनावर झाली आहे, त्याला मी आवरूच शकत नाही. वा, यालाच म्हणतात नामाचा अभ्यास, यालाच म्हणतात नामस्मरणाचा दिव्यानुभव, यालाच म्हणतात नामाची मस्ती, यालाच म्हणतात सद्गुरूंची अनन्य भक्ती, यालाच म्हणतात ब्रह्मानुभव, यालाच म्हणतात नामसाधना. अशा व्यक्तीलाच नामयोगी म्हणतात.
अशाच व्यक्तीला ब्रह्म अनुभवी म्हणतात. अशाच व्यक्तीला संत म्हणतात. अशा संतांना सर्व पदव्या बहाल केल्या तरीसुद्धा ते कमीच आहे. माझ्या श्रींच्या रोमारोमातून नामाचा ध्वनी बाहेर पडत होता, परंतु हा दिव्यध्वनी सर्वांनाच ऐकू येत नाही. हा नामाचा दिव्यध्वनी ऐकायचा असेल तर त्याला संत तुकारामच व्हावे लागेल. अशा संतांच्या रोमारोमातला ध्वनी आपल्याला ऐकू येत नाही, म्हणून त्या संताला कमी लेखू नये. आपल्यातच काहीतरी कमी आहे हे निश्चित समजावे. अहो, ज्या ब्रह्मानंद महाराजांना माझ्या श्रींच्या आत चाललेला नामाचा ध्वनी ऐकू यायचा, तोच ध्वनी आपल्याला का बरे ऐकू येऊ नये? तो ध्वनी ऐकायला येण्यासाठी आपल्याला ब्रह्मानंदच व्हावे लागेल. असो, भक्तांनो, निराश होऊ नका. तुम्ही सुद्धा त्या ब्रह्मानंदांसारखे नामस्मरण करा, म्हणजे तुम्हालाही श्रींच्या आतले नामस्मरण ऐकू येईल. नामस्मरण ही एक सद्गुरू भक्तीची दिव्य साधना आहे. ज्याप्रमाणे किल्लीशिवाय कुलूप उघडले जात नाही, त्याचप्रमाणे नामस्मरणाशिवाय भगवंतांचे दिव्य अनुभव येत नाहीत. अहो, भोजन जास्त प्रमाणात घेतले तर त्याचे अजीर्ण होते, परंतु नाम कितीही घेतले तर ते कधीच अजीर्ण होत नाही. उलट ते आपल्याला प्रपंचाच्या फाजील आसक्तीपासून दूर करते आणि त्यामुळे सर्व विकार जीर्ण शीर्ण होऊन जातात. म्हणूनच नामामध्ये अजीर्णाचा मागमूस नाही. याच नामाला अमौलिक वस्तू म्हटले आहे. महासाध्वी मीराबाई आपल्या पदात काय म्हणते ते पहा. वस्तू अमौलिक दी मेरे सद्गुरु, कृपा कर अपनायो, पायोजी मैने रामरतन धन पायो. वा, याला म्हणतात दिव्यभक्ती. मीरा म्हणते की माझ्या सद्गुरूंनी मला अमौलिक वस्तू अर्थात भगवंताचे नाम दिले. भगवंताच्या नामालाच उद्देशून मीराने रामरतन म्हणजे नाम रत्न म्हटले आहे. या मीराबाईचे भजन सर्वच मंडळी अत्यंत गोड आवाजात म्हणतात, परंतु मीरेच्या दिव्य हृदयातला भाव कोणीच गात नाही. अहो, तो दिव्य भाव गाण्यास मीराबाईच व्हावे लागेल. सर्वसाधारण सामान्य लोकांची स्थिती काय होते तर ते आता ऐका. ही मंडळी वस्तू अमौलिक दी मेरे सद्गुरू कृपा कर अपनाओ असे सुंदर आवाजात गातात, परंतु भजन संपल्यावर ते सद्गुरूंना म्हणतात, हे सद्गुरुनाथा, आमच्यावर आपली कृपा असू द्या. आमच्या 4 मुलींची लग्ने झाली, आता एकच बाकी आहे, तरी तिचे लग्न होण्यासाठी आशीर्वाद द्या. दुसरा म्हणतो, आमचा मुलगा गोरा गोमटा असून सशक्त आहे, परंतु अगदीच मंदबुद्धीचा वेडा आहे. तरी हे सद्गुरुनाथा, आमच्या मुलाला बुद्धिदात्या गणपतीसारखे करा.
तिसरा म्हणतो, आपल्या आशीर्वादाने माझे 4 बंगले आहेत, तरी हे सद्गुरुदेवा आता 5व्या बंगल्यासाठी चांगला आशीर्वाद द्या. चौथा काय म्हणतो ते ऐका. 8 दिवसांपूर्वी आमची सुलक्षणी बायको अकस्मात मेली, तरी आता दुसरी बायको मिळण्याचा आशीर्वाद द्या. पाचवा म्हणतो, अहो मला कशाचीच कमतरता नाही, परंतु आमच्या घरात वंशदीपक नाही, तरी आपल्या कृपेने आमच्या घरी पाळणा हलवा. सहावा म्हणतो, आमचा कोर्टात खटला चालू आहे, कृपा करून आमच्या बाजूने निकाल लागावा. अरे रे, हे काय परमार्थाचे ढोंग आहे की सोंग आहे? इकडे भजनात पेटी तबल्यावर सुरावर म्हणतो, वस्तू अमोलिक दी मेरे सद्गुरू, कृपा कर अपनायो. आणि भजन झाल्यावर प्रपंचातल्या तुच्छ अशा नाशिवंत वस्तू मागतो आणि सद्गुरूंना म्हणतो आम्हाला आशीर्वाद द्या. अहो, हे जर भजन करणाऱ्या मीराबाईला जर कळले तर ती महासाध्वी काय म्हणेल याचा विचार करा. अहो, परमार्थ समजून करा, असे माझ्या प्राणप्रिय श्रींचे वाक्य आहे. आता आपण संत तुकारामांचे मागणे कोणते आहे ते पाहू. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. अहो, ही ब्रह्मनिष्ठ स्वारी पुढे काय म्हणते ते पहा, म्हणजे कळेल भक्ती काय असते. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. वा, याला म्हणतात भक्ती. अहो, अभंग चांगले गायला आले म्हणजे भजनानंदी झाला असे म्हणता येणार नाही. किंवा मोठा भजन संध्या करणारा वीर गायक आला तरी परमार्थाच्या दृष्टीने त्याला स्वतःला काय उपयोग आहे? जास्तीत जास्त जनतेची करमणूक सेवा होईल. श्रोते मंडळी टाळ्यांचा कडकडाट करून सभा हॉल दुमदुमून टाकतील. तुम्हाला एखादा चांदीचा शिक्का देतील. अहो, जास्तीत जास्त पंतप्रधानांकडून गळ्यात हार घालण्यास मिळेल. यापेक्षा तुमच्या पदरात काय पडेल याचा विचार करा. याचा अर्थ तुम्ही भजन गाऊ नका असे माझे म्हणणे नसून तुम्ही जे काही भजन करता ते मनापासून अत्यंत प्रेमाने म्हणा. आपण म्हणत असलेले भजन साक्षात भगवंत ऐकत आहेत अशा भावनेने म्हणा. भगवंतांच्या प्राप्तीशिवाय कोणत्याही कारणासाठी भजन म्हणू नये. परंतु बऱ्याच वेळा काय होते, भजन म्हणता म्हणता या गायकांच्यामध्ये सूर काढण्याच्या चढाओढी सुरू होतात आणि इकडे बहादर देवाला काय म्हणतो, तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे रे. अरे शाण्या, भगवंतासाठी सूर लागला पाहिजे ना, मग सूर लावण्याच्या चढाओढी का करतोस? अहो सज्जन भक्तांनो, आपले आयुष्य फारच क्षणभंगूर आहे. हृदय चक्र केव्हा बंद पडेल हे काही सांगता येत नाही.
आपल्या अमूल्य अशा नरजन्माचे कल्याण करून घ्या. पुन्हा पुन्हा नरजन्म मिळत नाही. अनेक पुण्याच्या प्रभावाने आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे. तरी नामस्मरण भक्ती करून सद्गुरूंचे अनन्य भक्त व्हा. सद्गुरूजवळ प्रपंचातल्या नाशिवंत वस्तू मागू नका. भगवंताजवळ काय मागावे हे जर आपल्याला कळत नसेल तर ते संत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांकडे म्हणजेच माझ्या सद्गुरुनाथांकडे शिका. अहो, ब्रह्मानंदांनी श्रींकडे काय मागितले ते पहा. ते काय मागतात? हे सद्गुरुनाथा, आम्हाला तुझी अनन्य भक्ती घडू दे आणि अमुक हवे तमुक हवे असल्या गोष्टी मागण्याची आमची बुद्धीच काढून घ्या. वा, काय दिव्य मागणे आहे. म्हणूनच ते दिव्यपदाला पोहोचले. अहो, संत तुकाराम महाराज देवाजवळ काय मागतात ते पाहूया. पोटापुरते देई लईनाई लईनाई, पोळी साजूक अथवा शिळी, देवा देई भुकेच्या वेळी. वस्त्र नवे अथवा जुने, देवा देई अंग भरून. देवा कळना अथवा कोंडा, आम्हा देई भुकेच्या तोंडा. तुका म्हणे आता नका करू पाया परता. या तुकोबांच्या अभंगावरून विचार करा, या महापुरुषाची भक्ती किती निष्काम होती. तुकोबांची भक्ती गंगेप्रमाणे शुद्ध आणि पवित्र होती. साधकांनी अशा संतांचे अभंग जरूर वाचावेत. नुसतेच भरमसाठ अभंग न वाचता त्या अभंगातून तुकोबांना काय सांगायचे आहे त्याचे मनन करा. त्या महान संतांची आम्ही काय बरोबरी करणार असे म्हणून विषयांच्या चिखलामध्ये रुतून बसू नका. त्या दिव्य संतांच्या सांगण्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे हळूहळू आपणही तुकोबांना ओढू लागू. अहो, अभ्यासाने सर्व काही शक्य आहे. भगवंत साक्षात समोर प्रकट होईल, परंतु रुक्मिणीसारखे आपण भगवंताला बोलावीत नाही. द्रौपदीसारखी तळमळ नाही, शबरीसारखा भाव नाही, विदुरासारखे भगवंताला खाऊ घालता येत नाही, तुलसीदासासारखा पश्चाताप नाही. अहो, तुलसीदास प्रथम आपल्यासारखे होते, परंतु बायकोच्या मार्मिक भाषणाने स्वतः रामच झाले. अहो, तुलसीदास अतिदिव्य होते. सगळ्यांचेच नवरे बायकोच्या सांगण्याने सुधरत नसतात. तुलसीदासांनी रामासाठी आपला प्राण रामास अर्पण केला. रामाच्या दिव्यभक्तीसाठी तुलसीदासांनी आपल्या सुंदर बायकोचा त्याग केला. तुलसीदासांनी रामाच्या भक्तीसाठी विषयवासनांना तिलांजली दिली. माझ्या प्राणप्रिय श्रींच्या बाळंभट नावाच्या भक्ताने सद्गुरूंच्या प्रेमासाठी तंबाखू तसेच गांजाच्या व्यसनांचा कायमचा त्याग केला.
भरताने ब्रह्मांड नायकाच्या दिव्यभक्तीसाठी कैकई मातेचा त्याग केला. ब्रह्मानंदांनी श्रींच्या नामस्मरण भक्तीसाठी आपल्या जवळच्या लौकिक विद्येचा त्याग केला. अहो, हे ब्रह्मानंद 6 शास्त्रात तरबेज होते, परंतु श्रींच्या दिव्य नामस्मरण भक्तीसाठी त्यांनी सर्व शास्त्रीय विद्येवर तुळशीपत्र ठेवले. अशा महापुरुषांना जगातील नाशिवंत वस्तू तुच्छ वाटतात. ही महापुरुष मंडळी ईश्वराच्या भजनात तल्लीन होऊन जातात. हे महापुरुष जेव्हा भजन करतात तेव्हा त्यांच्यासमोर भगवंत सगुण रूपाने हजर होतो, परंतु आजूबाजूच्या सामान्य लोकांना त्या देवाचे दर्शन होत नाही. सामान्य लोक जर अशा पुरुषांच्या सान्निध्यात राहू लागले तर कालांतराने हे सामान्य लोक असामान्य महापुरुषांसारखेच होतात. नंतर हीच मंडळी साधुसंतांची दिव्य परंपरा पुढे चालू ठेवतात. एकदा मनुष्य साधू झाला की त्याचे पूर्वीचे आचरण कसे होते वगैरे गोष्टी पाहू नयेत. शहरातला घाणेरडा नाला जर गंगेला जाऊन मिळाला तर तो नाला गंगा स्वरूपच होऊन जातो. ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार प्रत्येकाच्या हातून बरी वाईट कर्मे होतात. अशा पाप्याला जर पश्चाताप झाला तर तो पापी वाल्मिक ऋषींसारखा श्रीराम भक्त होतो. समजा आपल्याकडून काही अनितीचे आचरण झाले असेल आणि आपल्याला जर भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर हे उत्तम लक्षण समजावे. मात्र केलेल्या कुकर्माचा पश्चाताप होऊन पुन्हा ती कुकर्मे करणार नाही याची दक्षता घ्यावी. यानंतर सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य नामाचा अहोरात्र जप करावा. भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. अशा भगवंताला नीतीचे आचरण आणि सद्गुरू भक्तियुक्त अखंड नामस्मरण फार फार आवडते. जे भगवंताला आवडते तेच माझ्या प्राणप्रिय श्रींना आवडते. अहो, भगवंत हाच सद्गुरू रूपाने शिष्याला प्राप्त होतो. ज्याचा जसा भाव असतो तसा त्याला सद्गुरू दिसतो. ज्या शिष्याला आपल्या सद्गुरूमध्ये भगवंत दिसत नाही त्या मूर्खाला भगवंतामध्ये सुद्धा भगवंत दिसू शकणार नाही. सर्व अपराध भगवंत सहन करतो, परंतु गुरुद्रोह कधीही सहन करत नाही. एखादा गुरुद्रोही पश्चाताप अंतःकरणाने पुन्हा सद्गुरूंना शरण आला तर तो शिष्य चांगल्या उत्तम गतीला प्राप्त होतो. अशा पश्चातापी शिष्याला भगवंत अपराध माफ करतो. ज्याची सद्गुरुभक्ती दृढ असते त्या शिष्याला कलीची बाधा होऊ शकत नाही. अशा सद्गुरू भक्तावर सद्गुरूंची कृपा होते आणि त्या भक्ताच्या जीवनाचे सार्थक होते. सद्गुरू भक्ती अतिदिव्य असते. ज्याला अशा भक्तीचे वेड लागते तो भक्त कालांतराने स्वतः सद्गुरुपदास प्राप्त होतो.
जरी तो सद्गुरुपदावर आरूढ झाला तरी तो आपल्या सद्गुरूंचा शिष्यच असतो. जो सद्गुरूंचा अनन्य शिष्य असतो तो सद्गुरूंच्या पदावर आरूढ होतो. आपले मीपण घालवण्यासाठी सद्गुरूंना शरण जायचे असते. मीपणा नाहीसा झाल्याशिवाय परमार्थाचे गुह्य आकलन होत नाही. आपण पोथी पुराणांना जसे भगवंताच्या दिव्य लीलांना खोटे समजू नये, भगवंताने अशा लीला केल्या होत्या का वगैरे गोष्टींची चिकित्सा करू नये. जो भगवंताच्या प्रती चिकित्सा करतो तो शिष्य सद्गुरूंच्या कृपेला प्राप्त होत नाही आणि जो शिष्य सद्गुरूंची चिकित्सा करतो तो साधक भगवंताच्या कृपेला प्राप्त होत नाही. आपली स्वतःचीच चिकित्सा करावी आणि आपले अवगुण घालवण्याचा प्रयत्न करावा. दुसरा काय चांगले वाईट करतो आहे हे न पाहता आपण दुसऱ्याकडून चांगले गुण आत्मसात करावे. गुरुबंधू भगिनींनी आपापसात भांडू नये, आपापसातील प्रेम वाढवावे. अहो, प्रेमासाठी काही खर्च येत नाही. जेव्हा एकाच आईची मुले भांडतात तेव्हा त्या आईला अत्यंत दुःख होते. याचप्रमाणे शिष्यमंडळी आपापसात भांडतात तेव्हा सद्गुरू माऊलीला दुःख होते. सद्गुरूंना जर प्रसन्न करून घ्यायचे असेल तर सद्गुरूंना जे आवडते ते आपण करू लागावे. जेव्हा गुरुबंधू भगिनी आपापसात भेटतात तेव्हा एकमेकांना आनंदाची भरती यावी आणि सद्गुरू भक्तीच्या लाटा उसळाव्यात. विश्वातल्या सर्व प्राणीमात्रांशी अत्यंत प्रेमाने वागावे. आपण सर्व मंडळी त्या परमपित्याची लेकरे आहोत, म्हणून सर्वांनी गुण्यागोविंदाने राहावे. विश्व हे सत्व रज तम या तीन गुणांनी भरलेले आहे. यामुळे सर्वांच्या वृत्ती सात्विकच राहतील असे नाही, परंतु ज्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल त्याने मात्र सर्वांशी प्रेमाने गोड वागावे. अशा साधकाला अनेक दिव्यातून जावे लागते, परंतु सरते शेवटी अशा साधकाला परमार्थाची गोड फळे चाखावयास मिळतात. संत ज्ञानेश्वरांना समाजाकडून अतोनात छळ सोसावा लागला, परंतु या महापुरुषाने आपली शांती बिघडू दिली नाही, म्हणूनच ते संत ज्ञानेश्वर झाले. आज त्यांना समाधी घेऊन अनेक वर्षे लोटले, परंतु त्या महापुरुषाचे नाव अजरामर राहिले. अजूनही माझ्या प्राणप्रिय श्रींप्रमाणे संत ज्ञानोबांचे दिव्य अनुभव भक्तांना येतात. देवालाही मूर्ती घडवताना मूर्तिकाराच्या टाकीचे घाव सहन करावे लागतात, तेव्हा कोठे देवाची सुंदर मूर्ती तयार होत असते. म्हणूनच म्हणतात की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. अहो, संतांना तर देवापेक्षाही अधिक प्रमाणात समाजाकडून निंदारूपी टाकीचे घाव सोसावे लागतात.
संत तुकोबांनी समाजाकडून मिळालेले निंदारूपी विषप्राशन केले म्हणूनच ते अजरामर झाले. आजपर्यंत या पृथ्वीतलावर अनेक महापुरुष झाले. त्या सर्वांनी या समाजाला निंदारूपी कर दिला, म्हणूनच त्यांचा लोकांना सन्मार्गाला लावण्याचा धंदा उत्तम झाला. माझ्या प्राणप्रिय श्रींना देखील भरपूर प्रमाणात निंदारूपी कर भरावा लागला होता. असो, ही समाजातील हीन दर्जाची वाईट परंपरा चालूच असते. अशा गोष्टींना काहीच इलाज नाही. ही त्या विधात्याची दिव्य करामत आहे. परंतु निंदा करणाऱ्या निंदकांना यमराजाच्या भीषण अशा महादिव्यातून जावे लागतेच. असो, आता आपण नर्मदा प्रदक्षिणेच्या दिव्य अनुभवांकडे वळूया. आता आमची स्वारी शूलपाणेश्वराच्या शिवमंदिरात येऊन पोहोचली. हे शूलपाणेश्वराचे मंदिर फारच सुंदर असून अतिपुरातन आहे. हे मंदिर भृगु पर्वतावर असून या मंदिरासमीपच एका नदीचा संगम आहे. या नदीच्या पलीकडे रणछोड भगवंताचे पुरातन असे सुंदर मंदिर आहे. त्या दिवशी आमच्या स्वारीने रात्री येथेच शूलपाणेश्वराच्या मंदिरात मुक्काम ठेवला. या मंदिरात आल्यावर तेथील पुजारी नर्मदा परिक्रमावासींची पूर्ण चौकशी करतात. शूलपाणेश्वराच्या दिव्य झाडीतून या मंदिरात येईपर्यंत परिक्रमावासींचा कायापलट होत असतो. गोऱ्या रंगाचे परिक्रमावासी काळ्या रंगाचे होत असतात आणि काळ्या रंगाचे परिक्रमावासी कोळशाप्रमाणे काळे ठिक्कर पडतात. परंतु या परिक्रमावासींच्या चेहऱ्यावर भिल्लांच्या तसेच नर्मदेच्या दिव्यानुभवांचे तेज झळकत असते. झाडीची दिव्ययात्रा पूर्ण करून या मंदिरात आल्यावर आपले जीवन धन्य झाले असे समजतात. अहो, दोन देशांच्या सीमेवर युद्धासाठी गेलेला नवजवान पुन्हा घरात येईलच याची खात्री देता येत नाही. अगदी असेच या दिव्य झाडीतून जाणारे परिक्रमावासी झाडीच्या बाहेर पोहोचतीलच अशी नक्की खात्री देता येत नाही. बहुतेक परिक्रमावासी या दिव्य झाडीतून बाहेर येतात, परंतु तामसी वृत्तीचे परिक्रमावासी या दिव्य झाडीतल्या भिल्लांकडून जोरदार चोपले जातात, तर एखादा प्राणी प्राणासही मुकतो. ही झाडी पार करून येणाऱ्या परिक्रमावासींची गुजरातमधले भाविक लोक खूप प्रशंसा करतात. शूलपाणेश्वराच्या मंदिरात येणाऱ्या परिक्रमावासींना अंग झाकण्यासाठी एक वस्त्र मिळत असते. त्याचप्रमाणे परिक्रमावासींच्या भोजन प्रसादाचीही व्यवस्था होत असते. जेव्हा झाडीतून या मंदिरात परिक्रमावासी येतो तेव्हा परिक्रमावासीचा अवतार पाहण्यासारखा असतो. परिक्रमावासीच्या अंगावर एकच लंगोटी दिसते. डोक्यावरचे केस एखाद्या वाळलेल्या गवताप्रमाणे दिसतात. गालफडे बसलेली दिसून येतात. हातापायाच्या काड्या नजरेस पडतात.
जे परिक्रमावासी मुळातच जाडजूड असतात त्यांचे हातपाय हाडकुळ्या म्हणजे वाळक्या परिक्रमावासींप्रमाणे दिसत नसून त्यांच्यापेक्षा बरे दिसतात. झाडीच्या बाहेरून भिल्लांना चोपून पळून जाणाऱ्या परिक्रमावासींची संख्या भरपूर प्रमाणात असते. बरेच शूरयोद्धे आगगाडीने अथवा बसने परिक्रमा करतात. बसने परिक्रमा करणारे केवळ नावाचेच शूरयोद्धे असतात. वाहनाने प्रदक्षिणा करणारे परिक्रमावासी त्या दिव्य झाडीतल्या अनुभवांपासून वंचित राहतात. बरेचसे परिक्रमावासी मोठमोठ्या थापा मारून भाविक लोकांकडून पैसा, कपडे, भांडी, शिधासामुग्री गोळा करण्यात तरबेज असतात. तर काही परिक्रमावासी धंदफंद करून साधूसारखी वेशभूषा करून साधू म्हणून मिरवतात. काही परिक्रमावासी परिक्रमेनंतर वानप्रस्थ स्वीकारून नर्मदा काठी कुटी बांधून राहतात. तर काही महाभाग दाढी जटा वाढवून बुवाबाजी करतात. काही परिक्रमावासी जन्मभर परिक्रमाच करीत राहतात. अगदीच बोटावर मोजणारे आपल्या फक्कड मस्तीमध्ये नर्मदा काठी वास्तव्य करतात. एखाद दुसरा तिसरा महापुरुष नर्मदा काठी झोपडी बांधून राहतो आणि आत्मानंदाच्या दिव्यानुभवामध्ये पडून राहतो. या सर्व मंडळींचे पालनपोषण नर्मदा माऊली करत असते. या नर्मदा काठी अनेक सिद्ध महापुरुष गुप्त रूपाने वास करतात. तर एखादा सिद्ध पुरुष प्रगट रूपाने अनेक लोकांचा उद्धार करीत असतो. याच नर्मदा काठी माझी श्रींची स्वारी खूप दिवस रमली होती. श्रींनी आपल्या शिष्योत्तमांना म्हणजे ब्रह्मानंद आनंदसागरांना याच नर्मदा काठी तपश्चर्येत बसवले होते. माझ्या प्राणप्रिय श्रींच्या दिव्य कृपेने ब्रह्मानंद आनंदसागर सिद्धपुरुष झाले. अहो, सामर्थ्यवान महापुरुषांची कृपा झाल्यावर नराचे नारायण होतातच, परंतु या दिव्य कृपेसाठी ब्रह्मानंद सागरांसारखे निष्ठावान व्हावे लागते. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.